नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आपण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक ह्याचं पूजन करत असतो. पवित्र मा महिना मानला गेलेला आहे श्रावण मासाला. तर या महिन्यामध्ये जसं shravansomvar महादेवांना समर्पित आहे, शुक्रवार जिवत्यांची पूजा करण्यासाठी समर्पित आहे, तर तसाच श्रावण शनिवार हा देखील नृसिंह महाराजांना समर्पित आहे. आणि या दिवशी आपल्याला बघा, जे काही आपण त्या दिवशी नागनरसोबाची पूजा केली तर त्यामध्ये सुद्धा दिलेलं आहे की सुरुवातीला नृसिंह महाराजांचं चित्र दिलेलं आहे, त्यानंतर नागदेवतेचं चित्र दिलेलं आहे म्हणजेच नागपंचमी किंवा त्यानंतर खाली जीव जरा जीवतेचं चित्र दिलेलं आहे आणि खाली बुध आणि बृहस्पती. तर श्रावण मासामध्ये ह्या सर्वांची आपल्याला पूजा करायची असते. जसं की shravansomvar महादेवाची पूजा करण्यासाठी, मंगळवार मंगळागौरी करण्यासाठी, शुक्रवार जिवतेची पूजा करण्यासाठी आणि श्रावण शनिवार हा नृसिंह महाराजांसाठी समर्पित आहे. आणि या दिवशी जर तुम्ही श्रावण मासातील प्रत्येक शनिवारी आपण जर नृसिंह महाराजांची पूजा उपासना करत असेल तर खूप प्रभावशाली असणार आहे. कारण की हा दिवस आता बऱ्याच जणांना माहिती नाही आहे की नृसिंह महाराजांची पूजा का करावी किंवा त्यांचा अवतार कसा झाला. तो भक्त प्रल्हादासाठी भगवान विष्णूंनी त्यांच्या रक्षणासाठी हा अवतार नृसिंह सरस्वतींचा घेतलेला आहे. आणि असं देखील म्हटलं गेलेलं आहे की ज्या घरात नृसिंह महाराजांची प्रत्येक म्हणजे श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी किंवा जरी तुम्हाला शक्य नाही झालं तरी एका तरी शनिवारी आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी किंवा अपघातापासून संरक्षण होण्यासाठी, बघा आपण वारंवार म्हणतो की मुलं म्हणजे नाही का अपघात झाले किंवा त्यानंतर त्यांना भाजलं, त्यानंतर काही ना काही असं दुर्घटना झाली, विषबाधा झाली, फूड पॉयझनिंग झालं तर हे का, तर त्याच्यापासून बचाव होण्यासाठी सुद्धा आपल्याला नृसिंह महाराजांचं स्मरण करणं श्रावण मासामध्ये तेवढंच महत्त्वाचं असतं. कारण की श्रावणातला शनिवार हा नृसिंह महाराजांना समर्पित आहे. आणि या दिवशी जर तुम्ही भगवान नृसिंह महाराजांची जर सेवा करत असाल तर तुमच्या मुलांचं नक्कीच या दिवशी संरक्षण म्हणजेच इथून पुढे संरक्षण होणार आहे. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, तर जे तुम्ही नृस म्हणजे हेच नाग नरसोबाचं चित्र लावलेलं आहे तर त्या चित्राला म्हणजे नृसिंह देवतेला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. आणि या दिवशी तुम्ही फळं म्हणजे त्यांना फळाचा नैवेद्य ठेवू शकता किंवा तुम्ही जरी पिवळी खिचडी म्हणजे तांदळाची खिचडी भात जरी बनवून त्यांना नैवेद्य दाखवलं तरी काहीच हरकत नाही आहे. तर ते तुम्हाला नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर ना बघा, आणि भगवान विष्णूंचंच हे रूप मानले गेलेलं आहे की भगवान विष्णूंनीच त्यांची म्हणजे संरक्षणासाठी त्यांच्या हे नृसिंह महाराजांचा अवतार घेतले गेलेला आहे. त्यामुळे नक्कीच प्रत्येक आईनं आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी म्हणजे नृसिंह महाराजांची नक्कीच पूजा उपासना करायची आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला जसं की शनिवार असणार आहे त्यामुळे अस्वस्थ मारुती ह्यांचीसुद्धा आपल्याला या दिवशी पूजा उपासना करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे की मारुतीला सुद्धा तुम्हा जायचं आहे. त्यानंतर तिथंसुद्धा आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी प्रार्थना करायची आहे. तिथं रुईच्या पानाचा हार तुम्ही अर्पण करू शकता, तेल तिथं अर्पण करू शकता, तेलाचा दिवा लावू शकता. त्यानंतर बघा सेंदूरसुद्धा तुम्ही तिथं अर्पण करू शकता मुलांच्या संरक्षणासाठी. आणि त्याहीपेक्षा म्हणजे आपल्याला या दिवशी आणखी एक उपाय कोणता करायचा असेल तर पिंपळ वृक्षाची सुद्धा या दिवशी आपल्याला पूजा सेवा उपासना करायची असते. तर ती काय, तर आपल्याला काय करायचं आहे, दूध न्यायचं आहे. दुधामध्ये एक बेलाचं पान न्यायचं म्हणजे टाकून न्यायचं आहे आणि ते दूध आपल्याला पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे. ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः म्हणत सुद्धा तुम्ही ते हे करू शकता, अर्पण करू शकता. किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत सुद्धा तुम्ही तिथं ते दूध अर्पण करायचं आहे. मग तुम्ही पाच सात अकरा अशा प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी तिथंसुद्धा प्रार्थना करायची आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की पिंपळ वृक्षामध्ये सर्व देवतांचं म्हणजे वास असतो पिंपळ वृक्षामध्ये, त्यामुळे नक्कीच या दिवशी सुद्धा तुम्हाला शनिवारी पिंपळ वृक्षाची सुद्धा पूजा उपासना करायची आहे. आणि बघा असं म्हटलं गेलेलं आहे की जो कोणी श्रावण मासातील शनिवारी नरसिंह महाराजांची उपासना करतो किंवा शनिवार मा मा अश्वस्थ मारुतीची पूजा करतो तर त्यांच्या आयुष्यातील जे काही दुःख आहे, बघा भीती असेल, बघा प्रत्येक जणाला असं होतं की म्हणजे काही ना काही संकट आले की भीती वाटणं किंवा अचानक असं होतं की भीती वाटते, काहीतरी होणार आहे असं भीती वाटणं किंवा निगेटिव्ह विचार येणं, तर हे सुद्धा तुम्हाला जर तुमच्या आयुष्यातून म्हणजे दुःख त्यानंतर भीती घालवायची असेल किंवा निगेटिव्ह ऊर्जा तुमच्यात असेल आणि वारंवार तुम्ही निगेटिव्ह ऊर्जा विचार जर तुम्ही तुमच्या मनात येत असतील तरीसुद्धा तुम्ही या दिवशी नृसिंह महाराजांची उपासना सेवा नक्कीच करायची आहे आणि अश्वस्थ मारुतीची सुद्धा आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तर बघा जेव्हा तुम्ही मारुती मंदिरात जाल तर तिथं तुम्हाला हनुमान चालीसा तुम्ही पठण करू शकता. त्यानंतर मारुती स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. तर हे सेवा जरी तुम्हाला कुठंच नाही म्हणजे नाही का मारुतीचं मंदिर जर जवळपास नसेल तरीसुद्धा तुम्ही त्यांचं स्मरण करून या दिवशी घरी हे पठण केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. मुलांच्या संरक्षणासाठी तुम्ही घरी देखील प्रार्थना करू शकता. त्यानंतरला बघा तुम्हाला या दिवशी जे आपण नरसिंह महाराजांची पूजा करणार आहोत तर त्यानंतर आपल्याला नरसिंह महाराजांचं जे स्तोत्र आहे तर ते सुद्धा पठण करायचं आहे. बघा श्रावण मासामध्ये प्रत्येक जण व्रतवैकल्य पारायण करत असतो, बरेच जण कंटिन्यू पारायण करत असतात, रुद्राभिषेक करत असतात, खूप साऱ्या सेवा असतात. आणि बघा ह्या सेवेला खरं तर खूप वेळ नाही लागणार आहे, त्यामुळे नक्कीच ज्या काही सेवा करत आहात तर त्याबरोबर नक्कीच आपल्या मुलांच्या संरक्षणासाठी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्कीच ही सेवा करायला विसरू नका.
तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री swami samarth.